साहेब सध्या नवीन व्हायरस आल्याचं कळत आहे गृहमंत्री जी प्राथमिक माहिती आहे त्या प्राथमिक माहितीनुसार हा व्हायरस नवीन नाही आहे यापूर्वी देखील हा व्हायरस आलेला आहे पुन्हा त्या व्हायरसचा चेंचू प्रवेश होताना दिसतो आहे या संदर्भात जी काय ॲडवायझरी आहे ती लवकरच त्या ठिकाणी जारी करू

आणि त्यानंतर काय काळजी घ्यायची आपण घेऊन पूर्णपणे विनंती आहे की या संदर्भात कपोल माहिती किंवा कोणी काही सांगतं अशा प्रकारची माहिती देऊ नका जी अधिकृत माहिती येईल ती अधिकृत माहितीच माध्यमांनी देखील पोहोचवली पाहिजे

या सगळ्या प्रकरणामध्ये राज्य सरकारने अत्यंत निर्धाराने कारवाई केलेली आहे कुठेही आम्ही मागे हटलेलो नाही मागे हटणार नाही कोणाला सोडणार नाही आणि कोणी कोणाला धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर त्यालाही सोडणार नाही